नमस्कार.
कुठून आला तुम्ही?
आम्ही पिंपळवंडी वायशाखेडवरून आलोय.
कशासाठी आला?
ते आपले जे आपले आरक्षण आहे ते दुसऱ्याला जाणार आहे ना, तर ते गेल्यावर मग आपल्याला काहीच नाही, आत्ताच भेटत नाही, तर ते गेल्यावर कसं काय भेटणार आपल्याला ना. आम्ही रस्त्याबाबत गेलतो पंचायतीमध्ये, आम्हाला म्हणले हा देतो देतो, दुसऱ्या दिवशी लगेच म्हणले नाही देणार आम्ही. घरकुलं येतात ते घरकुलं बी नाही, स्वतः जे आम्ही कर्ज पाणी काढून घर बांधणार ते सुद्धा आम्हाला बांधून देती नाही. मग याच्यासाठी आलोय आम्ही. आम्हाला कुणी म्हणजे असे भांडणं तंडणं झाले तरी पोलीस लोक आम्हाला बोलात्यात या घरादारावरून, रस्ता नाही देती, घरकुलं नाही देती, रस्त्यांमध्ये कंपाऊंड घातलेली आहेत आमच्या, त्याच्यामुळे आलोय आम्ही. तर आपलं आरक्षण दुसऱ्याला जर गेलं तर मग आम्हाला आपल्याला काहीच नाही भेटणार ना. आपल्याला आरक्षण असून तरी एवढे आपले भोवती अत्याचारपणा करतात आपल्या जसं आदिवासी समाजात.
नमस्कार, जय आदिवासी.
आज तुम्ही मोर्चाला आलात?
हो. हा?
कुठून आलात?
पारुंडे वैष्णवधाम. हो.
काय सांगाल मोर्चाच्या मागण्या वगैरे?
मोर्चाच्या मागण्या, आमच्या प्रथम मागणी म्हणजे आरक्षण. जे बंजारा आणि वंजारी आमच्या ST कॅटेगरीमध्ये आरक्षण मागतायत, त्याच्यावर म्हणजे ते शासनाला आम्ही सांगू इच्छितो की हे तुम्ही अजिबात देता कामा नाही. हा महत्वाचा मुद्दा. नंतर आमची जल जंगल जमीन याच्यावर जो आता शासनाने आदेश आणलेला आहे की भाडेतत्वावर ज्या द्यायच्या जमिनी भाडेतत्वावर देऊन इतर भांडवलदारांच्या घशात घालणार आहेत ते, तर त्या निश्चितच हा अन्यायकारक आमच्या समाजावर किंवा आमच्या जमातीवर, हा सर्व आदिवासी बांधवांवर हा अन्यायकारक निर्णय घेण्यात येत आहे. त्याच्यासाठी आम्ही हा तीव्र आंदोलन छेडत आहोत तालुक्या तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये. आणि याच्यानंतरचा आता वरिष्ठ आमची संघटना सांगेल, त्यानंतर जिल्हा कार्यालयात सुद्धा हे आंदोलन छेडलं जाईल.
आम्ही आदिवासी नारायणगडावरून आलोय.
मोर्चासाठी आलात का?
हो, मोर्चासाठी.
काय मागण्या आहेत मोर्चाच्या?
मोर्चाच्या मागण्या आरक्षणसाठी, नंदुरबारला जी घटना झाली, जे गरिबांना अन्याय अत्याचार होतोय, यात अशाच मागण्या आहे. जे आमचे सुविधा आहे, जे आम्हाला आरक्षण दिलेले बाबासाहेब आंबेडकरांनी, ते आरक्षण कोणीही कोणत्याही बुवा लोकांनी ते आरक्षण छिनलं नाही जावा, यासाठी आमच्या समस्या आहे.
माझे नाव लव विष्णू शेखरे, मी सोनावळ्यावरून आलेलो आहे. तसंच आमच्या बरोबर 50 मुलं गावकरी आलेले आहेत.
कशासाठी आलात?
आदिवासींवरती अन्याय अत्याचार तसेच घुसखोरी विरोधात आलो आहेत.
अजून कुठल्या मागण्या आहेत तुमच्या?
आत्ताच नुकताच होऊ घातलेला आरक्षणाचा मुद्दा, आदिवासी समाजामध्ये धनगर आणि बंजारा समाज येऊ पाहत आहे. तसेच आमचा समाज हा अतिशय गरीब गरीब आहे. त्यांना अजून त्यांना तो सुशिक्षित झालेला नाही. त्यामुळं आधी बंजारा समाज आणि धनगर समाज आदिवासीमध्ये घुसखोरी करत आहे. त्यासाठी हा उलगुलान मोर्चा जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने पार पाडत आहे. त्यासाठी सर्व जुन्नर तालुक्यातले सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. तसेच शासकीय आश्रमशाळा या ठिकाणी किचन, सेंटर किचन हा पूर्व जसा होता, पूर्व म्हणजे पहिल्या जशी जागेवर स्वयंपाक बनवायचा त्याच पद्धतीने पुन्हा तिथं सुरू करावं हीच मागणी आमची आहे. तसेच बंजारा आणि धनगर समाज ST मध्ये आरक्षण नको.
जे सेंट्रल किचनचं जे जेवण दिलं जातं, 2 दिवसापूर्वी आपण बघितलं असेल, काही प्रसारण माध्यमांमध्ये आलेलं आहे. ते असा आरोप होतो आहे की ते जेवण जे आहे ते खराब पद्धतीचं आहे.
हा, काय झालंय, जे पूर्वी स्वयंपाक बनवायचे आश्रमशाळेमध्ये तेच चांगले होय. आताचे हे सेंटर किचन आल्यामुळे ना ते व्यवस्थित नाही होत. त्याच्यासाठी ते नको या इथं आम्हाला, आमच्या मुलांचं त्याच्यामुळे उपासमार होते.